म्हेत्रे प्रशालेचे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत यश. दुधनी येथील मातोश्री लक्ष्मीबाई सातलिंगप्पा म्हेत्रे प्रशाला व श्री गुरुशांतलिंगेश्वर कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेत उज्ज्वल यश संपादन केले. अक्कलकोट येथे झालेल्या क्रीडा स्पर्धेत 19 वयोगटातील मुलांनी खो खो स्पर्धेत तालुक्यात अव्वल क्रमांक पटकावून जिल्हास्तरीय स्पर्धेत मुसंडी मारली आहे. या सामन्यात प्रज्वल लोड्डेनवरू, राम चव्हाण, जगदीश येळकी, संगमनाथ बसवनकेरी, सचिन जमादार, सुशांत हिरोळी, आकाश हौदे, भीमाशंकर इंगळे, नागप्पा कामनाळी, सिद्धाराम ठक्का, भागेश मल्लाड, गुरुशांत लोड्डेनवरू यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. 19 वयोगटातील रिले स्पर्धेत प्रमोद लोड्डेनवरू, प्रज्वल लोड्डेनवरू, भीमाशंकर इंगळे, सिद्धाराम ठक्का, सुशांत हिरोळी या मुलांनी प्रथम क्रमांक पटकावले. 19 वयोगट मुले 100 मीटर धावणे प्रमोद लोड्डेनवरू यांनी प्रथम क्रमांक पटकावले. 200 मीटर धावणे भीमाशंकर इंगळे द्वितीय, प्रमोद लोड्डेनवरू तृतीय क्रमांक पटकावले. सर्व खेळाडूंना क्रीडा शिक्षक एकनाथ मोसलगी यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी खेळाडूंचे व मार्गदर्शक शिक्षकांचे दुधनी विरक्त मठाचे मठाधिपती डॉक्टर शांतलिंगेश्वर महास्वामीजी, संस्थेचे अध्यक्ष शंकर म्हेत्रे, सचिव प्रथमेश म्हेत्रे, सहसचिव महादेव खेड, प्राचार्य सिद्धराम पाटील, रामचंद्र गद्दी, शरणगौडा पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मठाचे सर्व धर्मदर्शी यांनी अभिनंदन करून पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
आज तालुकास्तरीय खो खो सामने पार पाडलेले आहे. या सामन्यामध्ये श्री गुरुशांतलिंग ज्युनियर कॉलेज दुधनी, म्हेत्रे प्रशाला दुधनी या संघानं अतिशय उत्कृष्ट कामगिरी करत खेडगी कॉलेजवरती 2 गुणांनी विजय संपादन केलेला आहे. विजय संघ या ठिकाणी बघू शकतो. विजय संघाचा कर्णधार यांच्याबरोबर आपण संवाद साधून विचारूया. कोण आहे कर्णधार? हां, काय वाटतंय, हा तुमचा संघ जिंकलेला आहे, कसं वाटतंय?
ಖುಷಿ ಅನ್ನಿಸ್ತದೆ ರೀ ನಮ್ಗೆ ಗೆದ್ದಕ್ಕೆ ರೀ.
हां, कशामुळं विजय ನಿಮಗೆ ಗೆದ್ದು, ನೀವು ಗೆದ್ರಿ, ನೀವು ಇದಕ್ಕೆ ಯಾನ್ ಪ್ರಯತ್ನ ಏನು ಮಾಡ್ರಿ ನೀವು?
ನಮ್ಮ ಸರ್ ದಿನ ಮುಂಜಾನೆ 6 ಪೀರಿಯಡ್, 5 ಪೀರಿಯಡ್ ಇದು ತೊಂದಾರ ರೀ. ಕೋಚಿಂಗ್ ಕೋಚ್ ಹೇಳ್ಯಾರ ರೀ. ಚಲೋ ಕಳ್ಸ್ಯಾರ ನಮ್ಮ ಸರ್ ರೀ. ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಮಕ್ಕಳು ಮಾಡಿ ಮಾಡ್ಸ್ಯಾರ ಸರ್ ರೀ.
ಅದಕ್ಕೆ ಸಲ ಗೆದ್ದಿದ್ದೇವೆ.
बघू शकता, आमच्या शिक्षकांनी अतिशय परिश्रम करून खेळाचा सराव घेतलेला आहे, त्यामुळे आम्ही जिंकलेले आहे. त्यांचं मार्गदर्शक देखील या ठिकाणी आहे, तर त्यांना देखील विचारूया. काय सर, कसं वाटतं, तुमचा संघ जिंकल्याचा आनंद आहे?
अत्यंत आनंद झालेले आहे. खेळाडूंचं प्रयत्न आणि जिद्दी चिकाटी त्यांच्यामुळे हा सामना आम्ही जिंकलेला आहे.
आणि जिल्ह्याला जाणार आणि जिल्ह्याची ही कामगिरी कंटिन्यू ठेवणार का?
हा, ठेवणार आहे सर.
धन्यवाद. या ठिकाणी बघू शकतो, क्रीडा शिक्षक असतील, संघाचा कर्णधार असतील, अतिशय उत्कृष्ट परिश्रम केलेला आहे. विद्यार्थ्यांनी अतिशय परिश्रम केल्या कारणानं आमचा संघ विजय झाल्याची भावना या ठिकाणी क्रीडा शिक्षक एकनाथ मौसलगी सर यांनी दिलेले आहे. कॅमेरामॅन खाजप्पा सर, मी दत्तात्रय हेळी, STAR NEWS SOLAPUR.
ಇದು ಇತ್ತು ರೀ.